तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये जे पण शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. आता दिवाळीपूर्वी बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते, परंतु त्यामध्ये एक असं झालं ते की काही शेतकऱ्याला पैसे मिळाले, काही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. परंतु ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले त्यांना पूर्ण पैसे मिळाले नाही. समजा ज्यांचे कोरडवाहू क्षेत्र आहे त्यांना 18,500 मिळायला पाहिजे होते, परंतु त्यांना 8,500 किंवा 6,500, काहीला ज्यांचं बागा क्षेत्र आहे त्यांना 32,500 देणार होते, परंतु तिथे त्यांना 18,500, 12,500 असे पैसे मिळाले आहे. आता यामध्ये काय सांगितले होते की दोन स्टेपमध्ये आम्ही पैसे देऊ. आता काय झालं, दिवाळी होऊन गेलेली, दिवाळी सुट्टी असल्यामुळे बँकेला सुट्टी होत्या, त्यामुळे बँके बंद होत्या. परंतु आता काय झालेलं आहे, बँकेचे कामकाज नियमितपणे चालू झालेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता इथून पुढे सर्व पैसे मिळून जातील. आता आजपासून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैशाचे वाटप चालू होणार आहे. आता ज्यांना अजून पैसे मिळाले नाही, आता ते काय झालं, तर ज्या शेतकऱ्यांचे नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना अगोदर नुकसान भरपाई मिळाली, परंतु अजून असे काही शेतकरी आहेत त्यांना अजून एकसुद्धा रुपये नुकसान भरपाई मिळाली नाही. ते म्हणजे आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळेल? आता तुम्हाला पण येत्या 1-2 दिवसामध्ये सर्वांना नुकसान झालेले सर्व शेतकरी आहेत त्यांना सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जाणार आहे. आता त्यामध्ये दोन टप्पे केले ते. पहिल्या टप्प्यात त्यांनी एक जे शेतकऱ्यांचे आधी नुकसान झाले ते, म्हणजे ज्यांचे जास्त नुकसान झाले ते त्या शेतकऱ्यांना पैसे त्यांनी वाटलेले आहेत, परंतु आता सरसकट सर्व शेतकऱ्यांना पैसे ते देणार आहेत. आता त्यामध्ये काय झालं, तर 10,000 रुपये बी बियाण्यासाठी सरकारने दिले होते, परंतु आता मागच्या वेळेस दिवाळीच्या आधी जे पैसे भेटले त्यामध्ये ते 10,000 आले नव्हते. आता काय होणार, 10,000 प्लस तुम्हाला ज्या शेतकऱ्याला मिळाले नाही त्यांचे पैसे तर असे मिळून त्यांना 32,500, काहीला 18,500, आणि ज्या शेतकऱ्याला मागं फक्त निम्मे पैसे मिळालेले आहेत त्यांना 10,000 प्लस ॲड होणार. मग असे त्यांना टोटल सर्वांना पैसे आता चालू होणार. येत्या 1-2 दिवसामध्ये सर्वांना पैसे मिळून जातील. आता काय झालं, काहीला मॅसेज पडत नाही, ते डायरेक्ट बँकेत जमा होते. त्यामुळे तुम्ही बँकेत जाऊन तुमचं पुस्तक चेक करून तुम्ही ते पाहू शकता बँकेत पैसे पडले की नाही. ते मॅसेज काही नंबर लिंक नसल्यामुळे ते मॅसेज पडत नाही. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला आता मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.